नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गांडूळ खत म्हणजे काय, गांडूळ खत कसे बनवावे व गांडूळ खताचे फायदे काय आहेत या गोष्टी जाणून घेणार आहोत. गांडूळ खतामध्ये वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारी अन्नद्रव्ये, संप्रेरके, उपयुक्त जीवाणू असतात. यामुळे वनस्पतीची रोग प्रतिकारक क्षमता वाढविते. गांडूळ खत हे भरपूर अन्नद्रव्ये, संप्रेरके असणारे दाणेदार सेंद्रिय खत आहे. गांडूळ खत तयार करण्यासाठी आयसेनिया फेटिडा आणि युड्रिलिस ज्युजनी या प्रजातींचा वापर केला जातो. आता पाहू गांडूळ खत बनविण्यासाठी कोणकोणत्या साहित्याची गरज असते. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम बारा फूट लांब, चार फूट रुंद व दोन फूट उंच अशी सिमेंटचे बांधकाम करून घ्यावे लागते किंवा आधी दिलेल्या मापाप्रमाणे प्लास्टिकचे बेड मिळतात त्याचा वापर करू शकतो. दोन नंबर पीक अवशेष किंवा झाडांचा पालापाचोळा. तीन नंबर शेणखत, सेंद्रिय पदार्थ कुजविणारे जीवाणू, पाणी इत्यादी. बेड भरण्याची पद्धत. प्रथम सपाट जमिनीवर वर्मी बेड व्यवस्थित बसवून घ्यावा. वर्मी बेडसाठी व्यवस्थित बसण्यासाठी साधारणपणे चार फुटांचे सोळा बांबूचे तुकडे लागतात. त्यामध्ये पहिला थर बेडच्या तळाशी प्रथम सहा ते आठ इंचांचा पीक अवशेष किंवा वाळलेल्या पानांचा थर द्यावा. त्यानंतर दुसरा थर पहिल्या थरावर अर्धवट कुजलेले शेणखत, पालापाचोळा किंवा कंपोस्टचा थर द्यावा. त्यानंतर तिसरा थर कंपोस्टच्या थरावर शंभर लिटर पाण्यात चाळीस किलो शेण मिसळून चांगले मिश्रण तयार करावे. या मिश्रणामध्ये एक टन पीक अवशेष, पालापाचोळा कुजविण्यासाठी एक किलो पाचट कुजविणारे डिकम्पोज जीवाणू संवर्धक मिसळावे. हे मिश्रण चांगले मिसळून सारख्या प्रमाणात शिंपडावे. त्यावरती पुन्हा या तिसऱ्या थरावर परत सहा ते आठ इंचांचा पीक अवशेष, पालापाचोळ्याचा थर द्यावा. त्यावर पुन्हा अर्धवट कुजलेले शेण किंवा शेणखत, कंपोस्ट खत यांचा थर द्यावा. त्यानंतर परत शेणकाला व कुजविणारे जीवाणू संवर्धकाच्या मिश्रणाचा थर द्यावा. वरील कृतीप्रमाणे पूर्ण वर्मी बेड भरून घ्यावा. बेडमध्ये साधारणपणे साठ टक्के पाणी राहील याची दक्षता घ्यावी. त्यानंतर यामध्ये साधारणपणे दोन किलो गांडुळे सोडावीत. गांडुळांची उपलब्धता असल्यास तीन चार किलो सुद्धा सोडता येतात. यामुळे गांडूळ खत लवकर तयार होते. गांडूळ खताचे फायदे. एक. पिकवाढीसाठी आवश्यक मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्ये एकत्रित उपलब्ध होतात. यामुळे जमिनीची सुपीकता टिकून राहते. दोन. खतामधील अन्नद्रव्ये पिकाला आवश्यक स्वरूपात उपलब्ध होतात, त्यामुळे झाडांची मुळे सहजपणे घेऊ शकतात. तीन. जमीन भुसभुशीत राहते. जमिनीत हवा व पाणी खेळते राहते. पिकांची जोमदार वाढ होते. चार. पाण्याचा योग्य निचरा होतो. जमिनीची जलधारण क्षमता वाढते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सुपीक माती, समृद्ध शेती.